अजित पवारांनी मागितली सर्वांची माफी. अजित पवारांच्या तोंडातून ते वक्तव्य निघाल्यानंतर अजित पवारांची प्रतिक्रिया.
मागच्या नाही, पीएचडी घेतील ना साहेब.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार आहे?
असं कसं म्हणता येईल दादा? पीएचडी दादा, पीएचडीची संख्या दादा, पीएचडी धारकांची संख्या महाराष्ट्रात या योजनेमुळं जास्त होणार आहे.
पीएचडी बाबत माझ्या तोंडातून शब्द गेला, अजित पवारांनी दिलगिरी व्यक्त केली. पीएचडी बाबत माझ्या तोंडातून शब्द गेला की काय दिवा लावला जाणार, त्याचा गाजावाजा करण्यात आला असल्याचं अजित पवारांनी म्हटलं. मी दिलगिरी व्यक्त केली आहे असं स्पष्टीकरण अजित पवारांनी दिलं आहे. पीएचडी करण्याबाबत विषय निवडीबाबत समिती नेमायला हवी असं अजित पवारांनी म्हटलं आहे. अधिवेशन सुरू होण्याआधी अजित पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी अजित पवार पुढे म्हणाले की अनेकांनी अनेकांनी राजकीय नेत्यांवर पीएचडी केली, पीएचडी करण्यात दुमत नाही, पीएचडी करण्याबाबत विषय निवडीबाबत समिती नेमायला हवी. अनेक जण विविध विषयात पीएचडी करतात, जर्मन भाषेत पीएचडी केली तर अधिक फायदा होईल असा सल्लाही अजित पवारांनी दिला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांची ठिकठिकाणी आंदोलन सुरू आहे. या सर्व प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची पंधरा डिसेंबरला भेट घेतली असल्याचे अजित पवार यांनी सांगितलं आहे. पीएचडी कुठल्याही विषयावर करता येते, त्यासाठी प्रथम त्या विषयात पदवी, मग नंतर पदव्युत्तर शिक्षण घ्यावे लागते. पुढे नेट, सेट, पेट सारख्या परीक्षा दिल्यानंतर पुन्हा पुन्हा मुलाखत देऊन कुठे पीएचडीसाठी प्रवेश मिळतो. एवढेच नाही तर प्रवेश मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या संशोधन आराखड्यातील विषयावर विद्यापीठाची समिती स्थापन केली जाते व तीच समिती पुढे सर्व गोष्टींची पूर्तता करून त्या संशोधन विषयाला मान्यता देते. त्यामुळे अजित पवारांनी कृपया अभ्यास करून बोलावे असे मत संशोधन करणाऱ्या पीएचडी विद्यार्थ्यांनी मांडले होते. त्यावरून अजित पवारांनी सर्वांची माफी मागितली आहे. अजित पवारांनीच काल मीडियाला संवाद देताना आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजित पवारांनी केलेलं वक्तव्य तुम्हाला पटलं की नाही याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. तुमचा सपोर्ट ajit pawar की शरद पवार याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.